जगज्योती महात्मा.
भालकी येथे घटनेच्या निषेधार्थ उमरगा शहर कडकडीत बंद. कर्नाटक राज्यातील भालकी येथे झालेल्या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळा विटंबन प्रकरणाच्या निषेधार्थ उमरगा शहर सोमवारी दिनांक वीस जानेवारी रोजी कडकडीत बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. कर्नाटकातील बिदर जिल्ह्यामध्ये दाडगी तालुका भालकी येथे लिंगायत समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली आहे. या प्रकरणाच्या निषेधार्थ गुंजोटी मुरुम नंतर सोमवारी उमरगा शहरात बंद पाळण्यात आला. सकाळी दहाच्या सुमारास लिंगायत समाज बांधव छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येऊन महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या नावाने घोषणा देत या घटनेच्या तीव्र शब्दात निषेध केला. या प्रकरणात सहभागी असलेल्या समाजकंटकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी तहसील कार्यालयाला निवेदन करण्यात करण्यात आले. याला उमरगेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत येथील बाजारपेठ, विविध संस्था कडकडीत बंद ठेवली. यावेळी लिंगायत समाज संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एस मलंग, शरणाप्पा येळापुरे, चंद्रकांत मजगे, महेश माशाळकर, राजशेखर आरबडे, दिनेश बिराजदार, महेश आळंगे, अमोल पाटील, जगदीश दंडगे, नागेश दंडगे, प्रवीण माशाळकर, इराण्णा बसगुंडे, सोनू जवळगे, बालाजी कुडुंबले, दयानंद मलंग, महादेव आरबडे आदींसह समाज बांधव उपस्थित होते. रोहित गुरवसह मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
उमरगा तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. याचं कारण, मुख्य कारण आहे भालकी येथे महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचा विटंबना झाला. महात्मा बसवेश्वर हे लिंगायत धर्म संस्थापक आहेत. हे लिंगायत समाजाची अस्मिता आहे, हे लिंगायत समाजाची श्रद्धा आहे. महात्मा बसवेश्वर म्हणजे एक पुरोगामी विचारांचे, सर्व धर्माला सोबत घेऊन चालणारे महात्मा बसवेश्वर, अशा महान व्यक्तींचा, महान समाजसुधारकांचा अशा प्रकारे विटंबना होणे हे सर्वच समाजाला न शोभणारे कृत्य आहे. जे कोणीही व्यक्ती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचा विटंबना केला आहे त्या व्यक्तीस योग्य ते शिक्षा मिळावी व याच्यापुढं आमच्या लिंगायत समाजाच्या अस्मिता असणारे महात्मा बसवेश्वर यांच्याबद्दल कोणतीही वाईट टिप्पणी किंवा विटंबना जर घडला तर याच्यापुढं वीरशैव लिंगायत समाज महाराष्ट्रातील हा शांत बसणार नाही व ह्याच्याहून उग्र आंदोलन करील, याची नोंद शासनाने घ्यावी व पुढील जो अनर्थ होणार आहे तो अनर्थ न होऊ देता शासनानं काळजीपूर्वक त्याच्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा वीरशैव लिंगायत समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.